नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहायला पाहिजे. आता जवळ Nag Panchami आलेली आहे, तर त्यामुळे मी तुमच्यासाठी कानोल्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि कानोल्याची रेसिपी इतकी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. पुरण न वाटवता कानोले कसे बनवायचे एकदम परफेक्ट पद्धतीने सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला एक कानोला मी तोडून दाखवते. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण असे कानोले इतके परफेक्ट असे तयार झालेले आहे. असे गरमागरम कानोले आणि त्यावर अशी तुपाची धार सोडायची आणि छान. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला पटकन सुरुवात करूया. हे बघा, इथं एक वाटी डाळ घेतलेली आहे मी हरभऱ्याची. तर ही डाळ आहे ना आपल्याला पहिली निसून घ्यायची चांगली, काही आसन त्याच्यात तर, आणि त्यानंतर पाणी टाकून आहे ना चांगले धुवून घ्यायचं स्वच्छ दोन पाण्याने. तिच्या हे बघा असं पांढरं पांढरं पाणी निघतं पूर्ण, तर ते काढून स्वच्छ पाण्यानं दोन पाण्यानं धुवून घेतलेले आहे. आता आपण कुकरमध्ये टाकून देऊ. आणि हे एक वाटी डाळ घेतलेली आहे ना, त्यासाठी मी इथं 2 ग्लास पाणी टाकत आहे. तर तुम्ही तुमच्या याच्यानुसार टाकू शकता, तुम्ही किती डाळ घेता त्यानुसार. एवढी एक वाटी जर डाळ घेतली तर त्याच्यात डबल पाणी टाकायचं. आणि इथं थोडंसं तेल टाकलेलं आहे, हळद. आणि आता आपल्याला कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता आपल्या जोपर्यंत डाळ शिजते तोपर्यंत आपण कणिक भिजून घेऊ. तर एक वाटीभर मोठी कणिक घेतलेलं आहे मी गव्हाचं पीठ, आणि त्याच्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ टाकलं आणि घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. आपण जो चपातीला मळतो ना त्याच्यापेक्षा थोडासा घट्ट मळायचा आणि थोडंसं तेल टाकून तेलामध्ये आणखीन मळू मळू घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने एकदम घट्ट मळलेला आहे. आणि अर्ध्या तासासाठी आपल्याला याला रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. हे बघा इथं आपली डाळ शिजलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपण पुरण न वाटवता, मी तुम्हाला पहिले म्हणले तसं आज आपण पुरण वाटणार न हो तसंच बनवणार आहे. तर डाळ एकदम परफेक्ट अशी शिजलेली आहे. तर डाळीचे एक्स्ट्रा पाणी आहे ना ते काढून घ्यायचं. वरती चाळणी ठेवलेली आहे, खाली कढई ठेवली आणि सगळं पाणी काढून घेतलं. ह्या पाण्याचं तुम्ही आमटी करू शकतात किंवा आमटी नसन करायची तर तुम्ही वरणाला पण वापरू शकता. ते पाणी फेकून देऊ नका. ते बघा अशा पद्धतीनं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि इथं मी जास्त भांडे न भरवता तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला जास्त भांडे भरवायचे नाही, तर आता हेच पुरण आपल्याला वेगळं काही परतून घ्यायचं नाही याच्यामध्ये. तर ज्या कुकरमध्ये आपण डाळ शिजून घेतली त्याच कुकरमध्ये मी डाळ पूर्ण टाकून घेत आहे परत. तुम्ही बघू शकता. हे बघा अशा पद्धतीनं. तर आता आपण हे जो चमचा घेतलेला आहे ना भाजीचा, तर त्याच्याच यांना आहे ना असं असं थोडी मॅश करून घ्यायची आहे. तुमच्याकडं मॅशर असेल तर मॅशर न करा, किंवा असं चमच्यानं जास्त जर चांगली परफेक्ट डाळ शिजली ना तर अशी चमच्यानं पण हे करून घेतली तरी पण चांगली होती. आणि असं थोडं दरदरा पुरण आहे ना आपल्या कानोल्यामध्ये खूप छान लागतं. तर अशा पद्धतीनं तुम्ही नक्की बनवून बघा. बघा 1-2 मिनिटातच आपली डाळ अशी मस्त स्मॅश झालेली आहे, वाटायची सुद्धा गरज नाही. तर आता एक वाटी इथं मी गूळ घेतलेला आहे. जेवढं आपण डाळ घेतली होती तेवढंच आपण गुळाचं प्रमाण घेणार आहोत. तर आता हे गूळ पण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा चांगला आणि आपण गॅसवर ठेवून घेऊ. आता असं मिक्स झाला का व्यवस्थित. आता आपल्याला गॅसवर चांगलं परतून घ्यायचं आहे. जसं जसं त्याला हीट लागतं गुळाला तसं तसं पगळतं बघा. आणि आता आपल्याला एक 10 मिनटं हे पुरण चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडं कमी आहे पुरण ना, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही, 10 मिनटातच होऊन जातं. हे बघा अशा पद्धतीनं. हे पहा आता एकदम व्यवस्थित असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण एका डिशमध्ये हे काढून घेऊ आणि त्यानंतर आहे ना अगोदर पुरण म्हणजे आपण जरा गूळ टाकलं ना तर हे जायफळ अगदी नक्की टाका, कारण की खूपच भारी टेस्ट येते जायफळ ना पुरणाला आहे ना. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि एका डिशमध्ये पुरण थंड व्हायसाठी काढून घेत आहे मी. हे बघा असं थोडं पांगून ठेवायचं म्हणजे लवकर थंड होतं आणि आपल्याला पुढची प्रोसेस करायला म्हणजे वेळ लागत नाही. हे बघा अशा पद्धतीनं आपलं पुरण इथं चांगलं व्यवस्थित थंड झालेलं आहे आणि आपलं कणिक पण भिजून तयार आहे. तर आता आपण हे कणिक आहे ना परत एकदा थोडं मळून घेऊ अशा पद्धतीनं. आणि आता आपल्याला हे कणकाचे ना गोळे तयार करून घ्यायचे. तर आपण चांगलं मळून घेतलं का त्यानंतर आपण याचे गोळे तयार करून घेणार आहोत. 1 2 3 मिनटं परत मळायचं आणि असं एक छोटासा गोळा तयार करायचा. आणि आपण इथं हे बघा अशा पद्धतीनं तर असेच सगळे गोळे तयार करून घेऊ. तर हे कानोले ना इतके छान होतात ना, खूपच भारी. इथं आपले 5 गोळे झालेले आहे. तर आपण आता इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे सुकं आणि ते घेऊनच लाटत आहे. तर तुम्हाला जरा इथं तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ लावू शकता. तांदळाच्या पिठानं आणखीन समजा पांढरे शुभ्र होतात, जास्त काळपट पडत नाही हे कानोले. तर अशा पद्धतीनं पोळी लाटून घेतलेली आहे, जास्त पतली नाही आणि जास्त जाड नाही. आणि पुरणाचा पण असा गोळा तयार करायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि हे बघा अशा पद्धतीनं आपल्याला एक पॉकेट तयार करायचं आहे. अलगद इकडून ह्या एका साईडनं पोळी उचलायची अशी ठेवायची आणि दुसऱ्या साईडनं पण अशी दुमडून घ्यायची. हे बघा असं एकदम पॉकेटसारखं तयार करायचं आहे आपल्याला.
आणि असं चांगलं दाबून द्यायचं हलक्या हाताने. हे बघा किती छान असं कानोलं तयार झालेलं आहे. आपण सगळे अशाच पद्धतीने बनवून घेतलेले आहे. इथे एका कढईमध्ये पाणी गरम व्हायला ठेवलं होतं आणि चाळणी ठेवलेली आहे. चाळणीला तेल लावून घेतलं आणि आता आपण सगळे कानोले असे व्यवस्थित ठेवून देऊ. आणि जे दुमडलेली बाजू आहे ना ती वरती ठेवा, कारण की खाली चिटकत नाही, मग ती अशी वरती असली का व्यवस्थित निघती. आता इथं 10 ते 12 मिनटं आपण याला वाफ काढून घेणार आहोत. एकदम मस्त वाफ झालेली आहे. 10-12 मिनटं होऊन गेले, आपले कानोले व्यवस्थित तयार झालेले आहेत. बघा तर किती छानपैकी कानोले बनवून तयार झालेले आहे आपले. कसे वाटले?
नक्कीच तुम्ही असे कानोले करून बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.